सिंधुरत्नचा अध्यक्ष म्हणून मी स्वतः काम केलेलं आहे, कोकण कृषी विद्यापीठाने काम केलेलं आहे की जो ओला काजूगर असतो हा जवळजवळ 1200 रुपये किलोने विकला जातो. हा ओला काजूगर सोलत असताना हातावर परिणाम होतो आणि त्याच्यामुळे ओला काजूगर हाताने सोलता येईल अशा तऱ्हेची जात ही कोकण कृषी विद्यापीठाने डेव्हलप केलेली आहे. आणि आजच आमचं सिंधुरत्नची मीटिंग आहे, त्याच्यामध्ये ही सगळी कलमं ही कोकणातल्या शेतकऱ्यांना मोफत देण्यात येतील, जेणेकरून ओल्या काजूचा व्यवसाय हा मोठ्या प्रमाणामध्ये कोकणामध्ये सुरू होईल आणि संपूर्ण भारतामध्ये मोठ्या प्रमाणात लोकांना रुचकर असे ओले काजूगर खायला मिळतील. काजूचं बोंड जे फुकट जातं ह्याच्यासाठी शेतकऱ्यांना मशिनरी त्यांच्या शेतावर उपलब्ध करून देण्याची व्यवस्था आम्ही केलेली आहे. देशी गाई सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये देण्याची व्यवस्था केली आहे. बॅकयार्ड पोल्ट्री अंड आणि ते अंड 10 रुपयाने विकत घेण्याची सुद्धा सोय या ठिकाणी केलेली आहे. एकंदरीत कोकणाचा विकास होण्यासाठी हे मंत्रिमंडळ अत्यंत जागरूक आहे आणि आम्ही कोकणाचा विकास करून दाखवू. मला विशेषतः आभार हे श्री संजय बनसोड साहेब, जे आमचे बंदर खात्याचे मंत्री आहेत, त्यांचे मानायचे आहेत की ज्या ठिकाणी पहिली पाणबुडी होणार आहे महाराष्ट्रातली, त्या ठिकाणी जे बंदर आहे, त्या ठिकाणी जी जेटी आहे, या जेटीच्या कामासाठी 35 कोटी रुपये त्यांनी उपलब्ध करून दिलेले आहेत. त्याच्यामुळे जे स्कुबा डायव्हिंगसाठी लोक जातात ते या जेटीवरून जातात आणि नवीन जी त्या ठिकाणी पाणबुडी येणार आहे त्या पाणबुडीसाठी जाणाऱ्या नौकासुद्धा याच जेटीवरून जाणार आहेत. त्याच्यामुळे विकासाच्या दृष्टीने एक महत्त्वाचा निर्णय झालेला आहे. आणि लवकरच हाऊसबोटमध्ये बसायचं असेल तर लोक केरळला जातात. चांदा ते बांदा योजनेअंतर्गत आम्ही सबसिडीची स्कीम डिक्लेअर केलेली होती. ह्याची आम्ही 2 वेळा टेंडर काढली होती, परंतु त्याला रिस्पॉन्स येत नव्हता. मला सांगायला कोकणातल्या लोकांना आनंद होतो की या खेपेला रिस्पॉन्स आलेला आहे. सबसिडीवर त्या ठिकाणी 2 खाड्या आम्ही ज्या आयडेंटिफाय केलेल्या होत्या सुरुवातीच्या काळात आणि नंतर तिसरी खाडी होईल, त्याच्यामध्ये तारकर्ली आणि तेरेखोल दोन्ही ठिकाणी आणि नंतर विजयदुर्गची खाडी, या तिन्ही ठिकाणी हाऊसबोट सुरू करण्यात येतील, फ्लोटिंग कॉटेजेस सुरू करण्यात येतील, hop on hop off boat सुरू करण्यात येतील आणि त्याच्याचबरोबर वॉटर स्पोर्ट्स हे संपूर्ण समुद्रकिनाऱ्यावर सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीच्या सुरू करण्यात येतील. आणि त्याला चांगला असा रिस्पॉन्स मिळाल्याबद्दल आणि आम्ही याच्यावर थांबलेलो नाही, तर पुन्हा सुद्धा आणि टेंडर काढलेलं आहे की अधिक जर गुंतवणूकदार याच्यामध्ये येत असतील तर त्यांना सुद्धा आम्ही सबसिडी देऊ आणि लवकरच कोकणाचं चित्र हे लोकांना निश्चितपणे पालटलेलं दिसेल.
आणि हे करत असताना तिलारी जो जलाशय आहे, ज्या ठिकाणी बॅकवॉटरमध्ये ॲनिमल कन्झर्वेशन एरिया केलेला आहे, त्या ठिकाणी सुद्धा डबल डेकर हाऊसबोट, ज्याच्यामधून वन्य प्राणी हे बोटीमधून जसं केरळच्या पेरियार लेकमध्ये लोक बघतात तसंच दाखवण्याची सुविधा ही सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये करण्यात आलेली आहे.
सावंतवाडी वेंगुर्ला दोडामार्ग शहरातील विकास कामांसाठी नगरपालिका, नगर परिषद, नगरपंचायत क्षेत्रात नागरी सेवा आणि सुविधांची कामं या योजनेअंतर्गत 20 कोटी मंजूर. मुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार आणि शालेय शिक्षण मंत्री माननीय नामदार दीपकभाई केसरकर यांचे सावंतवाडी वेंगुर्ला दोडामार्ग शहरवासियांतर्फे जाहीर आभार. जिल्हाप्रमुख अशोक दळवी, विधानसभा प्रमुख प्रेमानंद देसाई, सावंतवाडी शहर प्रमुख खेमराज उर्फ बाबू कुडतरकर, महिला शहर प्रमुख सौ भारती मोरे, वेंगुर्ला शहर प्रमुख उमेश शेरक, महिला शहर प्रमुख सौ श्रद्धा बाविस्कर, दोडामार्ग शहर प्रमुख योगेश महाले, महिला शहर प्रमुख सौ शीतल हरमलकर, सावंतवाडी वेंगुर्ला दोडामार्ग शहरातील शिवसेनेचे सर्व पदाधिकारी आणि तमाम शिवसैनिक.